नमस्कार, magical hand kitchen आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत pavbhaji आणि तीही अगदी हॉटेलसारखी. चला तर बनवूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे पत्ताकोबी, बटाटे, त्यानंतर मी अर्ध बीट घेतलेलं आहे कारण त्यामुळे रंग छान येतो. नंतर सिमला मिरची आणि फुलकोबी. याशिवायही अजूनही काही भाज्या असतील तर तुम्ही घेऊ शकता. यामध्ये वाटाणेसुद्धा तुम्ही टाकू शकता, माझ्याकडे अवेलेबल नव्हते. ह्या सर्व भाज्या आपल्याला कुकरमध्ये वाफवून घ्यायच्या आहेत. तसेच पेस्ट करण्यासाठी आपल्याला हिरवी मिरची, आलं आणि लसूण लागणार आहे. याची पेस्ट करून घ्यायची आहे. मी आता कढईमध्ये एक चम्मच तूप घेतलेला आहे. तुपामुळे पावभाजीची टेस्ट खूप छान येते आणि तसेच या तुपामध्ये आपल्याला तेलसुद्धा घ्यायचं आहे. तुम्ही कुठलंही तेल घेऊ शकता खाण्याचं. आपल्या आवश्यक आवश्यकतेनुसार आपल्याला त्यामध्ये तेल घ्यायचं आहे. या तेलामध्ये आपल्याला थोडी मोहरी घालायची, तसेच थोडं जिरं घालायचं आहे आणि आपण जी हिरवी मिरची, लसूण, आल्याची पेस्ट बनवली होती ती टाकायची आपल्याला. तसेच एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता हे छान परतवून घ्यायचं आहे आपल्याला. कांद्याला साधारणतः लालसर कलर येईपर्यंत आपल्याला तो परतवून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये मसाले घालूया. त्यासाठी मी लाल तिखट घेतलेला एक चम्मच. तुम्ही जर तुम्हाला जास्त तेज आवडत असेल तर तुम्ही जास्त तिखट घालू शकता. नंतर थोडी हळद आणि साधारणतः आपल्याला यामध्ये दोन चमचे pavbhaji मसाला घालायचा आहे. नंतर चवीनुसार मीठ. आता तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले परतवून घ्यायचे आहेत.
बघा, मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. त्यानंतर यामध्ये दोन बारीक चिरलेले टोमॅटो घालायचे आहेत आणि हे परत परतवून घ्यायचं आहे. टोमॅटोलासुद्धा तेल सुटेपर्यंत परतवायचं आहे. हे बघा, हे टोमॅटो हलकेसे आपण चम्मचनेच स्मॅश करून घ्यायचे. आता आपण ज्या वाफवलेल्या भाज्या आहेत ह्या स्मॅशरने स्मॅश करून घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे स्मॅशर नसेल तर असा सपाट बुडाचा ग्लास किंवा एखादं सपाट बुडाचं भांडं घेऊन आपण त्या भाज्या स्मॅश करू शकतो. मी ह्या स्मॅश करून घेतल्या आहेत आणि आता ह्या स्मॅश केलेल्या भाज्या मला ह्या कढईमध्ये टाकायच्या आहेत. बघा, जर पूर्णपणे स्मॅश झाल्या नाही तर आपण भाजी शिजत असताना सुद्धा चम्मचने स्मॅश करू शकतो. हे बघा, अशा प्रकारे आपल्या पावभाजीला छान रंग आलेला आहे. शिजताना सुद्धा तुम्ही चम्मचने स्मॅश करू शकता. त्यामध्ये आपण पाणी घातलेलं आहे थोडं. आता एका ताव्यावर तेल टाकून किंवा तूप टाकून आपल्याला पाव भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी आपल्याला ह्याच पावभाजीमधली थोडी भाजी तव्यावर घालायची आणि पाव छानपैकी भाजून घ्यायचे. हिवाळ्यामध्ये गरमागरम pavbhaji खायला खूप छान लागते. हे बघा, पावभाजीपर्यंत माझी ही pavbhaji छान शिजून तयार आहे. बघा किती छान रंग आलेला आहे त्याला. आता ही भाजी आपण एका डिशमध्ये सर्व करूया. बघा किती छान दिसत आहे आणि हे फ्राय केलेले पावसुद्धा. तुम्हाला जर ही पावभाजीची रेसिपी आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.